शेतातून येत होता जोरजोरात किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाज आणि पुढे जे घडलं ते थरकाप उडवणारच असं होतं. ही घटना इगतपूर येथे घडली आहे. मित्रांनो, मैत्री म्हणजे काय असते याचं एक उत्तम उदाहरण या योगेशनं धाडस करून दाखवले. मित्र अडचणीत असताना त्याने आपल्या जीवाची पर्वा न करता तो बिबट्याशी लढला आणि त्याच्या या धाडसाचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे. मित्रांनो, तर झालं असं, इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर बिबट्याने हल्ला केला. मात्र त्या विद्यार्थ्याच्या त्या धाडसाचं कौतुक हे सर्वत्र होत आहे. योगेश हा दहावीत शिकणारा विद्यार्थी हा नेहमीप्रमाणे शाळेत जात होता. त्याच्यासोबत आणखी दोघेजण मित्र होते. ते तिघेही पुढे जात असताना रस्त्याच्याच बाजूला दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. हे तिघेजण खूप घाबरले. त्यातील एकाने मात्र म्हणजेच त्या योगेशने प्रसंगावधान धाडस दाखवत आपल्या मित्रावर होत असलेल्या बिबट्याचा हल्ला पाहून तो धाडसाने मित्राच्या मदतीला धावला आणि त्याने बिबट्याशी झुंज देण्याचा प्रयत्न केला. यात तो गंभीररित्या जखमी झाला. हा योगेश आपल्या मित्रांसाठी जोरजोरात त्या बिबट्यावर प्रतिकार करत असल्याने तसेच त्याच्यासोबत असणाऱ्या आणखी दोन मित्रांनी आरडाओरडा केल्याने हा बिबट्या घाबरला आणि आणि त्याने चक्क जंगलामध्ये धूम ठोकली. मित्रांनो, मित्रांसाठी बिबट्याशी लढणाऱ्या जखमी योगेशला मित्रांनी काही क्षणानंतर मात्र हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि तो आता सुरक्षित आहे. या संपूर्ण घटनेमुळे त्या परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मित्रांनो, त्या विद्यार्थ्याचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे. त्यानं आपल्या मित्राला वाचवण्यासाठी चक्क तो बिबट्याशी लढला आणि त्याला बिबट्याला तिथून हुसकावून लावले. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.